ए, आव्या, अरे बाबा इकडे ये.
आलो आलो. का रे?
अरे धरला का आंब?
नको बाबा, त्या आंब्याचं कर तिकडे जा. त्या आंब्यानी कालच्या पासून चारदा चारदा जुलाब लागलेत. काल आंब खाल्लं तर आज कितीतरी जुलाब लागलेत. लय पोटात का निघायला लागले. जाऊ का जाऊ का?
जा बाबा, इथं पिळकायची तू. हाय, याला इथं इतकं कसाच वास येतोय? हाय, चडीत झाली काय? काय इथं? आयला रे, चडी थाकून गेलं रे. अगं, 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 अगं. का रे? काय काम काढलं माझ्या?
अरे तुझ्यासाठी आंबा आणले.
आंब्याच नको रे मला.
काय झालं रे?
अरे ते आव्या मरणाच तिथं हागले, त्याला जुलाब लागले आंबा खाऊ खाऊ. तो तिथं पिळकून गेलोय. चांगलं सावलीला बसलो होतो, मग तिथून उठवलंय. मरणाचं पिळाकलंय तिथं, घाण वास सुटलाय. तो तिथं पिवळं पडलंय, म्हणून इकडे येऊन बसलोय बाबा.
आईला काल मी आमच्या शेजाऱ्याला आंबा दिलतो नेऊन, ती बी कालपासून टरमाळ घेऊन पळत आहे, आंब्यामुळेच पळत आहे का ना? आयला जाळ झाला त्या आंब्याच तिकडे, आजपासून आंबाच खायचं बंद. ए, जातो मग आता घरी.
जा बाबा आता घरी जाऊन तरी तुला काय उद्योग आहे?
आ, काय उद्या काय आता घरी जातो आणि ते अख्खा आंबा फेकून देतो, एक आंबा सुद्धा घरात नाही.
बर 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 जा बाबा, काय करतो आता, उन्हाळा चालू आहे, जा जा.
बर बर जातो.
हा.
उ, परत आयुष्यात कधी आंब खात नव्हतो बुवा. बस आंबच बंद आजपासून. अयो.
ए, रावे, थांब, थांब. कुठे गेलता?
का रे? गेलतो, लय जुलाब लागलं होतं.
अरे तरी वैष्णव म्हणे का तुला लय जुलाब लागल्यात. वैष्णव बसला तिथंच पिचाकला वैर.
ए का बस.
दुसऱ्याचा आंबा खाल्ला असंच असतं.
ए, काय म्हणला?
आजची ताजा खबर, आंबे खाऊन माणसे झाली बेहाल.